गया येथील तीर्थक्षेत्र असलेल्या फल्गु नदीच्या तीरावर पिंडदान संपन्न. हरिभक्तपरायण राजाराम महाराज शेळके यांच्या नेतृत्वाखाली सहलीचे यशस्वी आयोजन. हिंदू धर्म, संस्कृती व परंपरा सुरू राहिल्या पाहिजेत, त्यांची जोपासना आपल्याला करता आली पाहिजे या उदात्त हेतूने रायगड जिल्ह्यातील कर्जत कशे येथील प्रवचनकार तथा समाज प्रबोधनकार हरिभक्तपरायण राजाराम महाराज शेळके यांच्या नेतृत्वाखाली बिहार येथील गया या ठिकाणी असलेल्या फल्गु नदीच्या तीरावर पिंडदान विधी करण्यासाठी कर्जत तालुक्यातील सुमारे पंचवीस गावातील त्रेचाळीस भाविकांना आपल्या संकल्पनेतून आपल्या कुळातील व गोत्रातील वंशजांना मुक्ती मिळावी ह्यासाठी सहलीचे यशस्वी आयोजन केले होते. सोमवार दिनांक नऊ जूनपासून ते अठरा जूनपर्यंत या सहलीचे यशस्वी आयोजन पार पडले. त्या प्रसंगी प्रयागराज, गया, काशी, अयोध्या, वृंदावन, गोकुल, मथुरा, उज्जैन व ओंकारेश्वर या तीर्थस्थळांना भेटी देण्यात आलेल्या असून गंगा, यमुना, शरयू, नर्मदा आदी पवित्र नद्यांच्या संगमावर स्नान करण्यात आले. तर फल्गु नदीच्या तीरावर पर्यटकांकडून आपल्या कुळ व गोत्रातील मृत पावलेल्या वंशजांचा उद्धार व्हावा यासाठी पिंडदान करण्यात आले. त्यामुळे ह्या विधीनंतर सर्व पर्यटकांमध्ये प्रचंड उत्साह व आनंद पाहायला मिळाला. महाराष्ट्र, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश व बिहार राज्यातील अनेक तीर्थस्थळांना हरिभक्तपरायण राजाराम महाराज शेळके यांच्या नेतृत्वाखाली भेटी देण्यात आलेल्या आहेत. त्याप्रसंगी पंढरीनाथ राऊत, विलास श्रीखंडे, भिवसेन बडेकर, संजय कराळे, सुनील घोडविंदे, गणपत मते, राजू हरपुडे, तुकाराम पाटील, उत्तम शेळके, शरद ठांगे, मनोज बोडके, भरत शिंदे, भरत बडेकर, मंगेश बडेकर, बजरंग श्रीखंडे, काशीनाथ रसाल, प्रभाकर भासे, विश्वनाथ निधी, गमन धुले, आत्माराम धुले, दिलीप मते, सदानंद मते, रमेश शेलार, मधुकर डायरे आदींसह पर्यटक मोठ्या संख्येने या पर्यटन यात्रेमध्ये सहभागी झाले होते.
आपल्या ह्या यात्रेसाठी जेवढे पण आपल्या कर्जत कला आणि खालापूर तालुक्यातून, खालापूरमधून आपल्याकडे एकच आलेला व्यक्ती आहे आणि कर्जत तालुक्यातले म्हणजे तालुक्यातल्या अनेक गावामधून आपल्या ह्या पवित्र स्थळामध्ये आपल्या भारताचा अगदी मोक्षस्थळ म्हटला तरी चालेल, कोणासाठी तर आपल्या पूर्वजांसाठी. मी अनेक वेळा बऱ्याच जणांना विनंती केली की आपल्याला गया ह्या तीर्थक्षेत्रामध्ये आपल्या पूर्वजांच्या, आपल्या प्रेतरूपाला गेलेल्या सगळ्या पूर्वजांच्या मुक्तीच्या मार्गासाठी मला जायचं आहे. ज्यांना ज्यांना कोणाला करायचं असेल तर त्यांनी माझ्या पाठी यावे, कारण मी प्रवचनाच्या माध्यमातून जवळजवळ पाच ते सहा तालुक्यामध्ये सगळ्या लोकांना ते विनंती करत होतो, सांगत होतो. आणि बऱ्याचशाच लोकांचं म्हणणं असं होतं की महाराज तुम्ही जेव्हाच पण जाल त्यावेळेस आम्हाला बरोबर घेऊन चला. आणि तो योग गेले दोन ते तीन वर्षामध्ये मी लोकांना सांगितलं, लोकांच्या मध्ये ते भावलं, त्यांच्यामध्ये रुचलं. मृत्यू झाल्यानंतर आपल्या घरी जो विधिविधान आपण जो करतो तो विधिविधान पूर्णपणे चुकीचा केला जातो, आपल्याला त्याच्यातली माहिती नाही. कारण काय झालं की आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये ते संपूर्ण लिहिलेलं आहे, लिखाण केलेलं आहे, परंतु तो लिखाण आम्ही कोणी वाचन केलं नाही. आम्ही फक्त कोणा कोणतरी आम्हाला काय सांगतो आणि ते आम्ही तेवढंच ऐकतो आणि तेच आम्ही विधिविधान सगळं करतो. मृत्यूच्या प्रसंगापासून, मृत्यू झाल्यापासून तर अगदी त्याचा दशगात्र विधी, सोळा संस्कार सपिंडीकरण, पिंडमेळन हे सगळं विषय मी लोकांपर्यंत पोहोचवलेले आहेत. परंतु आपण तिथे जो विधी करतो तो फक्त आपल्या मरण पावलेल्या लोकांसाठी आपण तो विधी करत असतो. आणि हा जो ठिकाण आहे इथे मोक्षदा ठिकाण आहे, इथे विष्णू भगवान विष्णूची स्थापना आहे, त्यांच्या चरणचिन्ह आहे. आणि या स्थळामध्ये आपण येण्याचं कारण असं आहे का जी मागची पिढी आपल्या गेलेला म्हणजे जवळजवळ पाच हजार एकशे पंचवीस वर्षापूर्वी आपल्या कलियुगाला सुरुवात झाली, तेव्हापासून आपले पूर्वज जेवढे पण मरण पावलेले आहेत त्यांचा मुक्तीचा मार्ग करण्यासाठी त्या टायमाला आपल्याकडं साधन सामग्री काही नव्हती, सुविधा नव्हती आणि आपल्यावरती इतर आक्रमण झाली, त्यामुळे आपले पूर्वज जवळजवळ प्रेत योनीला कितीतरी गेलेले आहेत. तर त्यांच्या मुक्ती प्रत्यार्थ मी सर्व आपल्या या सवंगड्यांना विनंती केली, त्या विनंतीला त्यांनी मान देऊन सगळे इथं आले. आणि आज मला त्याची खात्री अशी वाटली की माझ्या समोर आपल्या समोर जे पंड आहेत, म्हणजे ज्याला आपण ब्राह्मण म्हणतो, त्यांनी अत्यंत अगदी काळजीपूर्वक आणि जसं आपल्याला अपेक्षित होता विधिविधान त्याच्याही पलीकडे आपल्याला सगळ्या गोष्टी विस्तृत करून सांगितल्या. आणि इथे आलेल्या प्रत्येक माणसाला त्याचा समाधान वाटला की असा विधी आतापर्यंत आमच्याकडे कोणी केला नव्हता. म्हणून ह्या या व्हिडिओच्या माध्यमातून, प्रसाराच्या माध्यमातून मी सर्व आपल्या परिसरातील, आपल्या तालुक्यातील, आपल्या जिल्ह्यातील लोकांना विनंती करतो का तुमच्या घराचा पितृदोष, तुमच्या पूर्वजांची मुक्ती, तुमच्या परिवारातला जेवढे पण गोत्रातील, म्हणजे असा गरुड पुराणमध्ये लिहिलेला आहे, हे माझं नाही सांगत तुम्हाला मी, गरुड पुराणमध्ये असं म्हटलंय का जो माणूस गया ह्या तीर्थक्षेत्री जाऊन आपल्या पूर्वजांच्या प्रती पिंडदान करत असतात तर त्या माणसाच्या एकशे एक पिढी आणि सात गोत्राचा उद्धार होतो ह्या तीर्थावरती. तर तो विधा विधी करण्यासाठी आपण सगळेजण इथे आलेला आहात आणि तो विधी संपूर्ण यथायोग्य आपला पार पाडलेला आहे. भगवंत चरणी मी प्रार्थना करतो की हे विधी सर्व आमच्या पूर्वजांच्या परत पोहोचावं आणि त्यांना मुक्ती मिळावी अशी मी ह्या माध्यमातून विनंती करतो. ना इतर जे पण आपल्या तालुक्यातले जिल्ह्यातले लोक असतील त्यांना मी विनंती करतो का तुम्ही हे येऊन विधिविधान करा. इथे ब्राह्मण लोक खूप चांगले आहेत, आपल्याला सहकार्य करतात. आपल्या महाराष्ट्रीयन लोकांसाठी हे ब्राह्मण आहेत, त्यांचे गुरु जे मोठे आहेत त्यांचं नाव बच्चूभाई चौधरी हे त्यांचे प्रमुख आहेत.
बच्चू भाई चौधरी.
ते पण अत्यंत सोज्वळ माणूस आहे, त्यांनी खूप चांगला आम्हाला मार्गदर्शन केला. तो मार्गदर्शन इतर लोकांनी येऊन घ्यावा आणि आपल्या पूर्वजांना मुक्त करावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो आपल्या तालुक्यात लोकांना.
मैं अमित शास्त्री गया जी से पंडित जी हूँ, महाराष्ट्रियन ब्राह्मण मैं पंडित जी हूँ। इस जगह पे महाराष्ट्र वाले लोग, पूरे दुनिया के लोग आते हैं। यहाँ पे मोक्ष के लिए पिंडदान होता है। ये भगवान नारायण ने यहाँ से जब से सीता महारानी ने पिंडदान किया तब से यहाँ पे बाई लोगों का भी अधिकार है। तो यहाँ पे पिंडदान कई जगह पे होता, लेकिन सबका बिगड़े बिगड़े विधान है। पहला घरीवर दहवी तेरहवीं वार्षिक, अनंतर प्रयागाला प्रयाग में हस्ती विसर्जन करने का नियम गंगे नहीं है, उद्गम में हरिद्वार में, संगम में प्रयागराज में। काशीला होता वो तीर्था साठी क्षेत्रीय साठी होता, इकर जो पिंडदान होता मोक्षा साठी होता। अभी ये लोग सब पिंडदान किए, पहला नदी घाट फल्गु नदी पे वो पितरों का आवाहन हुआ, मंदिर में जो किए वो पितरों का मोक्ष हुआ। एक बड़का झाड़ जो है अक्षयवट वो पितरों का साक्षी हुए। और इस जगह पे जो प्रेत योनि से चले जाते हैं, हम लोग अभी प्रेत शिला में हैं, यहाँ पे जो भी प्रेत योनि में चले जाते हैं उनकी गति नहीं होती है, इस जगह पे उनको मुक्ति हो जाती है। तो ये लोग पिंडदान इस जगह पे किए हैं। यहाँ पे मोक्ष का जगह है। यहाँ सबसे पहले राम ने सीता से पिंडदान करवाया था। रामचंद्र जी सामग्री लाने के लिए बाजार चले गए थे। सीता नदी में जाकर स्नान करके गंगा को ध्यान की। दशरथ हाथ बाहर निकाल दिए। सीता घबरा गई, कैसा हाथ बाहर आया? आकाश से आकाशवाणी के लिए मैं तुम्हारा ससुर तो पिंडदान। सीता कहती है महाराज पति के रहते पत्नी का अधिकार नहीं है, राम आएंगे तो मैं पिंडदान करूंगा। बोले नहीं सीते, हमें श्रवण कुमार का आई बापा का श्राप लगा। जिस ढंग से मैं पुत्र के बिना तड़प तड़प के मर रहा हूँ, तुम्हारा भी चार पुत्र है, राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न, लेकिन पिंड पानी नहीं मिलेगा, तुम पुत्र वधु हो, तुम दो। सीता कहती है महाराज मेरे पास न हरद है, न कुकू है, न पीठ है, क्या दूं? दशरथ सांगते नदी वर दृष्टि में जो वस्तु दिसता वही दिया। नदीवर क्या दिसता? बालू, रेत। रेत का तीन गोले बना के वो हाथ में दे दिए। रेत का पिंड लेकर वो स्वर्ग को चले गए। जाते जाते उन्होंने आशीर्वाद दिया, अखंड सौभाग्यवती हो। सीता सांगितले आशीर्वाद मान है, लेकिन राम आएंगे तो नहीं मानेंगे, उसके लिए गवाही पाहिजे, साक्षी पाहिजे। सीता ने पांच को साक्षी माना। पहला नदी, दूसरा गाय, तीसरा तुलस झाड़, चौथा ब्राह्मण, पांचवा बड़ा चीज। जब रामचंद्र जी सामग्री घेऊन आते तो भटजी के द्वारा विधि से पिंडदान होना शुरू हो जाता है। पूर्वी में लोग हाथों हाथ करता पिंड भीते, वडील का नाम सांगो हाथ बाहर काढ़ेंगे, आजवा का नाम सांगो हाथ बाहर काढ़ेंगे, पंजवा का नाम सांगो हाथ बाहर काढ़ेंगे। जब वडील कर्ता का नाम सांगे तो हाथ बाहर नहीं आए तो रामचंद्र जी सांगते मंत्र में कमी है, विधि में कमी है, साहित्य में कमी है, भक्ति में कमी है, क्या कमी है, मेरा वडील का हाथ बाहर क्यों नहीं आता? तब भटजी सांगते महाराज श्रद्धा दियते श्राद्ध, तुमचे श्रद्धा है तो श्राद्ध आहे, श्रद्धा नहीं तो श्राद्ध नहीं, कमी नाम का कोई चीज नहीं है। तब सीता बोली मैं पिंडदान कर दिया, दशरथ स्वर्ग को चले। राम बोले मैं पुरुषों में उत्तम पुरुषोत्तम कहलाता हूँ, तुम्हारे कहने पर यदि मैं विधि बंद कर देता आने वाला समय में लोग सांगे रामचंद्र जी पिंडदान नहीं किया, मैं क्यों करूं, उसके लिए गवाही पाहिजे, साक्षी पाहिजे। सीता सांगे में पांच को साक्षी धरा। बोले कौन है? नदी से पूछा गया, नदी को लालच आ गया, रामचंद्र जी अंतर्यामी है, मेरे ऊपर बसुन विधि करेंगे, दूर दूर से लोग देखने के लिए आएगा, मेरा नाम ऊपर जाएगा। नदी ने चुप बसा तो सीता ने खीस में आकर श्राप दे दिया, जिस ढंग से आज तुम चुप हो कायम चुप हो। पोस झाले तो पानी राहत है, पोस खत्म तो पानी खत्म है, नदी पर पानी राहत नहीं। दूसरा नंबर गाय को आया, शास्त्र में लिखता है पिंड को जल में डालो या गौ को जेवन कराओ। गाय सोचा नदी पर पानी राहत ना, मुझे जीवन भेटना रहे, मुन को हिला दिया, हमें भी उतरे हमें भी उतरे। तो गाय को श्राप दे दिया, तुम्हारे पूरे शरीर का पूजन होगा लेकिन मुन का पूजन नहीं होगा। घड़ी भर गोदान करते, पूछ पकड़ के करते, सत्यनारायण की पूजन करते, मलमूत्र का पूजन करते, गायला सेवटी धर्म पूजा होती। तीसरा नंबर तुलस से झाड़ का आया, तुलसी भी मर्यादा साठी खोटा सांगितले तो तुलसी को भी श्राप दे दिया, जहाँ पे लोग धूप दीप नैवेद्य दिखलाएंगे, रोज पानी टाकेंगे, ज्यादा दिन तक हरा भरा नहीं रह सकत। खोली भर लोग तुलस से झाड़ लगाता, रोज पानी टाकता, धूप दीप नैवेद्य दिसाता, दो चार महीने में सूखू जाता। लेकिन जहाँ पे घान मल मूत्र होता है उस जगह पे कोई पानी टाकने जाता वो हरा भरा। चौथा नंबर ब्राह्मण को आ गया, ब्राह्मण को भी लालच हो गया, सीता ने कुछ किले नहीं, रामचंद्र जी विधि करेंगे तो दान दक्षिणा जीवन भेटना रहे। किसी भी जग की पूर्णाहुति में दान दक्षिणा जीवन होता है। तो ब्राह्मण भी पोटासाठी खोटा सांगितले तो ब्राह्मण को भी श्राप दे दिया, गाय चिओट ब्राह्मण चिपोट, कोई मनुष्य नहीं भर सकता। माहिती है ना, राजा हरिश्चंद्र ने क्या नहीं किया, विश्वामित्र अंग बेच के वाई बेच के दक्षिणा बिगड़ दिया, फिर भी समाधान नहीं हुआ। लेकिन बड़ा खालती झाड़ ने खड़ा गोष्ठी के लिए कि सीता महारानी ने पिंडदान किले, तो सीता ने फेरा के और आशीर्वाद दिले तुम्ही अच्छे दिले. एकाच झाड़ है, सब झाड़ ऊपर जाता, बड़का झाड़ नीचे आता, बड़का झाड़ का कभी अंत नहीं होता. तब से सौभाग्यवती बाई लोग वट सावित्री की पूजा. तो ये तीन ठिकाने वर कमी से कमी नदीवर पितरांची आवाहन, मंदिराला मोक्ष, बड़ा खालती साक्षी और ये प्रेत शिला, ये प्रेतों की मुक्ति, ये कमी से कमी करना चाहिए. यहाँ पे पैंतालीस ठिकाने पर विधि होता है, लेकिन उसके लिए कमी से कमी आपको तीन दिन, पाँच दिन, सात दिन, नौ दिन कम से कम बसून विधि करना हो.